गुण फरकाने जिंकलेले आहेत. म्हणजे सर्वच सामने हे अटीतटीचे झाले आहेत. त्याच्यामुळे प्रेक्षकांना एका वेगळ्या कबड्डीचा आनंद आज इथे उपभोगता आलेला आहे. प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि माझी अपेक्षा आहे की शेवटपर्यंत त्यांनी असाच प्रतिसाद द्यावा आणि ही स्पर्धा संपन्नतेकडे जाताना आम्हाला सहकार्य करावं.
हॅलो, हा दादा बोल. तो फोन ठेवून गेलाय माझ्या इथं.
सर्वांना धन्यवाद.
तो जेवायला गेलाय. हो, तेच मी पण तेच बोल, एवढ्या मागाशीच गेला, अजून आला नाही, वेळ लावला.
आता जे इथे प्रेक्षक उभं आहेत क्रीडारसिक, मी त्यांना क्रीडारसिक म्हणेन, kabaddi म्हणणार नाही, कारण आमचे प्रेक्षक किंवा पंचक्रोशीतला प्रेक्षक वर्ग जो आहे तो सातत्याने आमच्या कुस्ती स्पर्धेसाठी सुद्धा येत असतो आणि आम्हाला सहकार्य करीत असतो. तुम्हाला सर्वांना मी जाहीर आवाहन करतोय की यावर्षीची जी कुस्ती स्पर्धा होईल ही थोडी भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा होणार आहे. आणि आम्हाला आज जो एक आपला सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आणि सातत्याने भारतभर एक वादळ उठलेलं सिकंदर शेखचं की त्यांनी असा कुठला भारतातला पैलवान ठेवला नाही की त्याला त्यांनी चितपट मारलेला नाही. इतका मोठा गुणी आणि कर्तृत्वान असा हा कुस्तीपटू आहे आणि पुढल्या वर्षी त्याची कुस्ती इथे लावण्यात येणार आहे. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून सिकंदरचं कौतुक करायचं आहे, कारण महाराष्ट्राचं नाव आज तो भारतभर तो आहे. भारतातला एकही पैलवान त्यांनी असा ठेवला नाही की त्याला त्यांनी मारलेला नाही. आणि या वर्षीचा तर तो महाराष्ट्र केसरीचा मानकरी आहे. तर ह्या अशा प्रतिभावंत खेळाडूचं आणि पैलवानाचं आपल्याला इथं खेळ पाहायला मिळणार आहे. त्याची यावर्षी कुस्ती आपण इथे ठेवणार आहोत.
मैदान क्रमांक 1 वर चालू असलेला सामना, गुणफलक आहे 4-3.
Bonus point Patneshwar. 2 point. Bonus point Dherand.
पुन्हा एक वार मी या स्पर्धेसाठी ज्यांनी रोख रक्कम आणि ट्रॉफीज अशा स्वरूपाचे बक्षिसे ठेवले आहेत त्या उदार देणगीदारांची मी नावं वाचून दाखवतोय.
प्रथम क्रमांक आहे 31,000 रुपये स्वर्गीय शांताराम कमळ माळवी धोकवडे यांच्या स्मरणार्थ श्री अभिलाष शांताराम माळवी यांच्याकडून. आणि ट्रॉफी जी आहे 1 नंबरसाठी ती स्वर्गीय सुस्मिता म्हणजे नंदा सुनील म्हात्रे यांच्या स्मरणार्थ सौ सुवर्णा मेघनाथ वाकडे आणि परिवार यांच्याकडून. तसेच द्वितीय क्रमांक रोख रक्कम 20,000 रुपये स्वर्गीय सुमती नथुराम गावंड यांच्या स्मरणार्थ श्री योगेश नथुराम गावंड मांडवा यांच्याकडून. आणि जी ट्रॉफी जी आहे 2 नंबरची ती आहे स्वर्गीय अर्चना प्रभाकर राणे आवास यांच्या स्मरणार्थ टाकादेवी स्पोर्ट्स क्लब मांडवा यांच्याकडून. तृतीय क्रमांकाचं रोख बक्षीस जे आहे 10,000 रुपयाचं ते स्वर्गीय लक्ष्मी बाळकृष्ण माने यांच्या स्मरणार्थ श्री सुरेंद्र बाळकृष्ण माने मांडवा दस्तूर यांच्याकडून. आणि 3 नंबरची जी ट्रॉफी जी आहे ती स्वर्गीय पंढरीनाथ रघुनाथ माने यांच्या स्मरणार्थ श्री प्रयाग पंढरीनाथ माने यांच्याकडून. चतुर्थ क्रमांकाचं रोख बक्षीस जे आहे 10,000 रुपयाचं ते स्वर्गीय शिवराम बाळाराम घरत यांच्या स्मरणार्थ सुनील शिवराम घरत यांच्याकडून. आणि चतुर्थ क्रमांकाची जी ट्रॉफी जी आहे ती स्वर्गीय पंढरीनाथ रघुनाथ माने यांच्या स्मरणार्थ रक्षित रवींद्र म्हात्रे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तशीच वैयक्तिक जी बक्षीस आहे, उत्कृष्ट चढाई रुपये 1,500 स्वर्गीय विजय गोविंद पाटील मांडवा दस्तूर यांच्या स्मरणार्थ टाकादेवी भजन मंडळ यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आणि ट्रॉफी जी आहे ती मिलिंद पडवळ उपसरपंच किहीम याचकडून देण्यात आलेली आहे. उत्कृष्ट पकड रुपये 1,500 स्वर्गीय विजय गोविंद पाटील मांडवा दस्तुरी यांच्या स्मरणार्थ टाकादेवी भजन मंडळ यांच्याकडून. आणि ट्रॉफी जी आहे ती मिलिंद पडवळ उपसरपंच किहीम यांच्याकडून. मालिकावीर सायकल श्री संदीप भिसे ग्रामपंचायत सदस्य झिराड यांच्या वतीने ठेवण्यात आलेली आहे. आणि त्याच्याबरोबर ट्रॉफी जी आहे ती संजय एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ कुमार दीप जितेंद्र माने यांच्याकडून देण्यात आलेली आहे. पब्लिक हिरो या स्पर्धेचा पब्लिक हिरो रुपये 1,500 स्वर्गीय विजय गोविंद पाटील मांडवा दस्तूर यांच्या स्मरणार्थ टाकादेवी भजन मंडळ यांच्याकडून. आणि ट्रॉफी जी आहे पब्लिक हिरोची जी ट्रॉफी आहे ती योगेश नथुराम गावण मांडवे यांच्याकडून ठेवण्यात आलेली आहे. या उदार देणगीदारांचा आमचा मंडळ शतश आभारी आहे, ऋणी आहे. आणि आपण जी सढळ हाताने आम्हाला मदत केलेली आहे त्याबद्दल आपणास धन्यवाद आणि आपले आभार. स्वर्गीय संजय एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ आई टाकादेवी भक्त यांच्याकडून मॅन ऑफ the series साठी 1100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
चला रेट घ्या.
Bonus point. 2 point Dherand.
हो हो हो, माहिती आहे. तसेच या स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू होईल, या संपूर्ण स्पर्धेतला जो उत्कृष्ट खेळाडू असेल त्याच्यासाठी मिलिंद गावण यांच्याकडून स्वर्गीय रमेश पाटील, मंगेश गावण यांच्याकडून स्वर्गीय रमेश पाटील यांच्या नावानं किंवा यांच्या स्मरणार्थ ते बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. या स्पर्धेतला उत्कृष्ट खेळाडू जो ठरेल तो स्वर्गीय रमेश पाटील याच्या स्मरणार्थ मंगेश गावण यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. आप्पा कुलदीप पाटील इकडे, तिथं कोणतं कामगिरी करत असेल तर तिथं कोणतरी ठेवा. दुसरं मारुती म्हात्रे घरी गेलेला आहे. सौरभ तू पण इकडे. सौरभ पाटील, मारुती म्हात्रे हा घ्या ना. विकास तू आहे ना विकास.
ए मी काय बोलते, ह्याच्या आधीची मॅच होती ना, ती संपली म्हणजे मी सगळं बरोबर केलं.
ते समजलं ना तुला?
हे समज.
ते कर, मी करतो.
अरे सेकंड हाफ चालू झाला, पण मी स्टार्टिंगला फर्स्ट हाफ, हा फर्स्ट हाफ सुरूच नाही हो केला.
Bonus point Patneshwar.
फर्स्ट हाफ सुरू नाही केला मी स्टार्टिंगला.
सेकंड हाफ इकडचं आहे.
आता झाला.
ही आहे.
हा ही पार्टनर आहे का पार्टनर?
पलटी नाही मारलीस तू फक्त.
थांब पाहायला
मी मारले.
मैदान क्रमांक 1 वर आपण पाहतोय नागेश्वर आवास
हा फर्स्ट हाफ, हा सेकंड हाफच चालू आहे हो.
स्थानिक संघ आहे. संत तुकाराम देहण या संघासोबत लढत देतोय.
समजलं तुला काय बोललो मी?
एक यशस्वी पकड देहण संघाच्या प्रांगणात आपल्याला पाहायला मिळते.
आधीची मॅच झाली ना, तेव्हा ते बदलला नाही हो मी अजिबात.
प्रत्युत्तरादाखल देहण संघाचा हा चढाई बहादर, जर्सी क्रमांक 33 परिधान केलेला हा चढाई बहादर. 3-1 अशी लढत आहे. सुपर टॅकल ऑन असणार आहे त्या ठिकाणी. मैदान क्रमांक 2 वर एकतर्फी लढत पाहायला मिळते. मरीदेवी धेरंड, ज्या ठिकाणी ऋत्विक पाटील आणि दीपक कासारे त्या संघाचं प्रतिनिधित्व करतोय. यशस्वी पकड, सुपर टॅकल पाहायला मिळते मैदान क्रमांक 1 वर. 2 गुणांची कमाई नागेश्वर आवास संघासाठी. अक्षय कवळेची चढाई, सावध पवित्र आहे. सुंदर चढाई मैदान क्रमांक 2 वर. कोपरा रक्षकाला स्पर्श करून चढाई बहादर यशस्वीरित्या माघारी परतलाय. ऋत्विक पाटीलचं प्रत्युत्तर. खोलवर चढाई, यशस्वी चढाई पाहायला मिळते. अजून एका गुणाची भर पडते गुणफलकावर 25-10. मैदान क्रमांक 1 वर मात्र चुरशीची लढत आहे, 4-1 अशी लढत. समीर पारकर चढाईच्या मोर्चावर, सावध पवित्र आहे, रिक्त हस्ते माघारी परततोय. देहन संघाचं प्रत्युत्तर वॉकलाईन पार करून चढाई बहादर परतलाय. दोन्ही संघ आपण पाहतोय सावध पवित्र्यात आहेत. तिसऱ्या चढाईवर खेळ करण्याचा प्रयत्न दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. अक्षय कवळेची चढाई, चांगलं फुटवर्क त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. डबल थाई होल्डचा प्रयत्न त्या ठिकाणी यशस्वी होतोय. कोपरा रक्षकाचा सहाय्यक जर्सी क्रमांक 1, एक यशस्वी पकड त्याच्या माध्यमातून एक गुण मिळतोय देहन संघासाठी. 12-11 चुरशीचा सामना आहे. पलीकडे दीपक कासारे चढाईच्या मोर्चावर. रायगड जिल्ह्याचं अनेक वर्ष जो प्रतिनिधित्व करतोय असा दीपक कासारे एक यशस्वी कारकीर्द उजवा कोपरा रक्षक म्हणून अनेक वर्ष आपल्याला पाहायला मिळते त्याच्या माध्यमातून. समीर पारकरची चढाई,
लवेश दादाला फोन कर, त्याने फोन केलेला.
संतरित्या सामना पुढे सरकतोय. मैदान क्रमांक 1 वर लढत चुरशीची आहे, परंतु सामन्याचा वेग थोडा कमी आहे. दोन्ही संघ सावध पवित्र्यात आहेत, त्याचं कारण आहे 3च गुणांचा फरक गुणफलकावर दिसतोय. मैदान क्रमांक 2 वर मात्र एकतर्फी सामना चाललेला पाहायला मिळतोय. 32-10 असा गुणफलक आहे.
बसतास संपला आता ना, अप झाला ना, पण ते वन साइड
हो, ही हे झाली.
संपला आता.
शेवटच्या 4 मिनिटांमध्ये सामना एंटर करतोय. 14-11. समीर पारकरची चढाई.
काय व्हेज खाल्लं की नॉन व्हेज खाल्लं? 12 वाजले.
रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तर धेरंड संघाचं जर्सी क्रमांक 2 वॉक लाईन पार करून आपल्या प्रांगणात परततोय. तिसरी चढाई समीर पारकर चढाईच्या मोर्चावर. 4-1 अशी लढत आहे.
4 मिनिट, शेवटची 4 मिनिटं.
चार खेळाडूंमध्ये खूप खोलवर जाऊन गुण टिपावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय Sameer Parkar defender self out झालाय. एक गुण मिळतोय. आमचा लाईनमन पहा हसमुख शहा अतिशय दक्ष आहे, सुंदर लक्ष आहे त्याचं. एका गुणाची कमाई पारकर. 15-11. मैदान क्रमांक 2 वर सामना संपलाय. त्या ठिकाणी सामना असेल श्री गणेश दिवलांग विरुद्ध गजानन स्पोर्ट्स शहापूर. चला विनाविलंब श्री गणेश दिवलांग विरुद्ध गजानन स्पोर्ट्स शहापूर. दोन्ही संघांनी मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. श्री गणेश दिवलांग, गजानन स्पोर्ट्स शहापूर.